या हो बाय हो, या ना भरं भरं. काय काय तुम्ही काय पावलं मुजत मुजत येऊन राहिल्या का व? या ना भरं भरं. अन प्रिया अं, का व अं, ती आईच्या घरी जायला लागते काय? ती सासू म्हणे बा प्रियाच्या आईच्या घरी जायला लागते म्हणे. मग ती आईला फोन घेऊन केला प्रिया? अ, हो शांता काकू, मी आईला फोन केला होता ना, आई म्हणे या म्हणे, मग मी वाट पाहते म्हणे. असं असं बरं केलं बरं केलं, ती आईला पहिले फोन लावून दिला, म्हणजे ती आई कशी वावरात गिरत जाणार नाही, मग घरी थांबीन. अ, हो हो हो, मग तेच त्यासाठीच मी फोन लावला होता आईला. आणि तुम्ही माझ्या बहिणींनो भावांनो, अं, ज्यांना आपलं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं त्यांना त्यांना सबस्क्राईबचं बटन दाबून द्या. तुम्ही अजिबात सबस्क्राईब करूनच नाही राहिले. सबस्क्राईब करून नाही करत तुम्ही व्हिडिओ बघताना, तर मग सबस्क्राईब करा, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील मग आमचे. सबस्क्राईब करून टाका आणि ज्यांना ज्यांना केलेलं आहे त्यांना रोज एक लाईक करून देत जा. लाईक कमेंट शेअर आपले व्हिडिओ जरूर करत जा. तर शेगावला आलो बा आम्ही आता या नवीन जोडप्याला घेऊन शेगावला आलो, तर आमच्यासोबत तुम्ही पण शेगाव दर्शन घ्या मग गजानन महाराजांचं. बाप्पा बाप्पा मस्त झालं बा मंदिर आता. मी आता किती वर्ष झाले शेगाव पाहिलंच नव्हतं, किती वर्षाबाद मला दर्शन घडलं रे गजानन बाबाचं, मला मस्त झालं. का हो मंगला कुठे गेली ती सासू मंगेश? हा कुठे गेल्या या बाया? बबिता अन्न पण भरत आहे बोलावून. काय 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 घेऊन राहिला का सामान त्या बाहेर? हो बाई, त्या टिकल्या बांगड्या काय घेऊन राहिल्या बाई. त्याला म्हटलं बाई दर्शन घेऊन घ्या आणि मग घ्या म्हटलं ते. मग कायचं माहीत ऐकता तो ते पिंकी आई मोठ्या मोठ्या लढून राहिली, मग हे पाहिजे आई मला ते पाहिजे आई, काय माय वाशेल तोंडी पोरगी आहे व. अं, मंगेश हा बाई तू आणि प्रिया अं, दर्शन घेऊन घ्या बरं पहिले, तुमचं पहिले मेन आहे बापा, तुमच्यासाठीच तर आलो आपण. जाय मग दर्शनाच्या बारीत लागून की समाधी दर्शनाच्या, मी पाहतो त्या बायाला आणि तुम्ही बोलावून.
अं, नाही काकू, मग आपली हे पडेल ना, हा भूल पडेल ना आपली, मग आम्ही दोघं कुठं राहून तुम्ही कुठं राहायसान, मग सगळेजण सोबत लागून आपण बारीत.
अं, हो गड्या तेही बरोबर आहे. मग अं, थांब त्या बायाची वाटच पाहा लागेल बापा आपल्याला, आणि आपण दर्शनाला लागून जाऊन अजून त्या बाया आपल्याला पायात बसतील. अं, ते आल्या, त्या काय आल्या, आई दिसू राहिल्या ना त्या काय आई आहे बघू काकू आल्या आल्या. चला व चला ना भरं भरं बाई, दर्शन राहिलं ना, कधी घेता माय दर्शन व? हा किती वेळच्या मी त्या सामान घेऊन राहिलं माय कटलरीचं, तुमच्या गावात येत नाही का व कटलरीवाला? बसल्या माय घेत चला ना, उशीर होऊन राहिला मग. हो व बाई मंगला आली ना, आली आली आली. अहो ही पिंकी रडून राहिली ना, वय पिंकी रडून राहिली ना, म्हणे मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला भावली पाहिजे, मला मोबाईल पण पाहिजे, काही मागते बिचारे. आली आली चला.
बघ प्रिया, किती सुंदर मूर्ती आहे गजानन महाराजांची. बघ, आपल्या नवीन जीवनाची सुरुवात आपण स्त्रीच्या दर्शनाने करू प्रिया.
हो ना, खरंच किती सुंदर मूर्ती आहे हो, असं वाटते एकसारखं पाहतच राहा महाराजांना. खरंच गजानन बाबाचा आशीर्वाद सोबत असला म्हणजे आपलं जीवन सुख समृद्धीने भरून जाईल हो. खरंच मी लहानपणापासून मला महाराजांची खूप आवड आहे. गण गण गणात बोते.
हो प्रिया, खरंच बरोबर बोलली तू. महाराजांचं म्हणजे वेगळीच लीला आहे महाराजांची. आणि तुला माहिती आहे प्रिया, आपल्या विदर्भाचं पंढरपूर म्हणतात शेगावला. आपल्या विदर्भाचं नाक आहे शेगाव, म्हणजे आपल्या विदर्भाची शान आहे. खरंच शेगाव आल्यानंतर खूप प्रसन्न वाटते प्रिया.
हो ना, खरंच.
आणि तुम्ही पण सर्वजण आमच्यासोबत श्रींचा जय जयकार करा आणि आपल्या गजानन महाराजांचं दर्शन घ्या. त्यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी राहील. तर चला म्हणा आमच्यासोबत, अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगी राज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराज की जय.
हो मंडळी, खरंच खरंच तुम्ही दर्शन घ्या श्रींचं. आणि जे जे हा व्हिडिओ पाहत पाहत असतील ना आमचा, त्यांच्या त्यांच्या सर्वांच्या पाठीशी महाराजांचा आशीर्वाद नेहमी राहील अशी आम्ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या व्ह्युअर्स लोकांना आणि आमच्या सबस्क्रायबर लोकांना जीवनात सर्व सुख समृद्धी मिळू दे. अहो बाई प्रिया, चांगलं दर्शन घे बाई, डोकं गिकं टेकून दर्शन घे बरं बाई, चांगलं डोकं टेकून दर्शन घे बाई गजानन महाराजच्या पायावर. आणि नवीन जीवनाची सुरुवात करून राहिली तुम्ही. तुम्ही तसं नेहमीच तसं ना दोघं जण दर्शन आले, पण आता लग्न झाल्यावर पहिल्यांदा आले ना नवीन जोडपं, तर चांगला आशीर्वाद घे गजानन बाबाचा. म्हणा आमची जोडी अशीच राहू दे म्हणा शेवटपर्यंत, सलामत राहू दे म्हणा आमची जोडी, आम्हाला कोणी नजर नको लागू दे म्हणा, असं म्हण बाई. आणि सगळं सुख शांती समृद्धी आमच्या जीवनात आली पाहिजे म्हणा. मांग बाई देवाले मांग बाई, चांगलं चांगलं दर्शन घे गजानन बाबाचं. हो काकू, घेतलं काकू दर्शन, खूप छान वाटत आहे, घेतलं.
अरे म्हटलं शुभमची आई इकडे या बरं, इकडे या म्हटलं, चित्रलेखा इकडे या जरा.
काय म्हणता? थांबा आली, भांडे घासून राहिली मी. हं काय म्हणता सांगा आता.
अरे म्हटलं जसं जसं तयारी करून ठेवा म्हटलं नाश्ता पाण्याची, हा ट्रे गी काढून ठेवा, कप गिप काढून ठेवा नवी. ते कसं प्रिया प्रिया येऊन राहिली आपली प्रियाबाई आणि तिच्या घरचे लोक, काही गावातल्या बाया आहेत, सासू आहे संग तिची पाहुणे आहेत आणि शांताबाई आहे आणि अजून शेजारच्या दोन तीन बाया आहेत म्हणते. तर जसं तयारी करून ठेवा म्हटलं नाश्ता पाण्याची.
असं येऊन राहिली का महाराणी? असं असं मग मी काय करू? आ मी काय करू? मी काय आरती ताट घेऊन बाहेर उभी राहू का? असं वाटतं का तुम्हाला की आरती ताट घेऊन बाहेर उभं राहावं राहा मी? हे पा, तुम्हाला सांगून राहिली स्पष्ट शब्दात, मी माया घरात त्याला बसू देणार नाही. तिच्या मायचं घर आहे का हे? तिच्या काकाचं घर आहे. आणि लग्न झाल्यावर पोरगी मायच्या घरी येत असते है की नाही? काकाच्या घरी नसते तर माय जर मेमोरियल असली तर विषय अलग आहे, पण तिची माय जिती आहे, हा धडधाकट आहे चांगली. तिच्या मायच्या घरी ते पाहुणे बसा आणि ते काय त्याची सरबराई करायची, पाहुणचार करायचा ते तुम्ही पा आणि तिची माय पाहिन. माया डोक्याला टेन्शन देऊ नका, मला आवाजही देऊ नका की पाहुण्याशी बोल आणि त्याला चहा पाणी कर, नाश्ता पाणी कर, मला काही घेणं नाही रे प्रियटली संग.
हे पा फालतूचे तमाशे काही करू नको. हा कसं आहे, नवीन सोयरा आहे, पहिल्यांदा पोरगी घरी येऊन राहिली, तीन बाई आहे संग, शेजारच्या बाई आहेत, काय म्हणतीन त्या? तुला तर काही इज्जत नाही आहे, पण माया नाव डुबीन तिथं म्हणतीन काय ती. म्हणून तुला जे काही भांडण करायचं असेल ते पाहुणे गेल्यावर कर मायासोबत, पण त्या पोरी देखत आणि जवाय देखत तिच्या त्या घरच्याचा अपमान करू नको. तिची सासू पहिल्यांदा येऊ राहिली, नाही होत त्याच्यानं पावनचार, पण नुसतं नाश्ता पाणी चहा पाणी तर होते ना, तेच लोक थांबत नाहीत, तेच लोक थांबत नाहीत. ते गाडी करून गेले आहेत, ते घाई आहे, भाड्याची गाडी करून गेले आहेत ती, पण तरी आपलं म्हणणं काम आहे. सख्खा काका मी तिचा, माय म्हणणं काम आहे, रा साडी घेतो, पाहुणचार करतो, हे म्हणणं काम आहे. आणि तू तमाशा करू नको, आणि जर काय तमाशा करशील तर मायापेक्षा वाईट कोणीच नशीन म्हटलं.
मला काही तुम्ही धमक्या देऊ नका. मी तुम्हाला सांगितलं की मी बरं ठीक आहे, मी थांबतच नाही घरी, मी चालली जातो पण शेजार शेजारच्या बाईच्या घरी बसून जातो आणि सांगून दे माझी बायको गेली म्हणा गावाला, मग राहिलं का काही? हां, पण मी त्याची वरवर करू शकत नाही आणि माझ्या घरी ते पाहुणे आणू बी नका. मी तुम्हाला स्पष्ट शब्दात मी तुम्हाला सांगून राहिली. आणि जर का तुम्ही जबरदस्ती पाहुणे आणले तर पाहुण्याचा अपमान करायला मी मागं पुढे पाहणार नाही. ते सासूचा मी अपमान करीन म्हणजे करीन. हे काळ्या दगडावरची रेष आहे. अं म्हटलं उमाकांत उमाकांत हां आली आता महाराणी. हां आता आली देराला फुसला आले. आता काम आहे तिले आता बरोबर बरोबर गोड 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 देराशी बोली ना लगे आता मग कसं आहे करून घेईन आता सरबराई. पण मी करत नाही काही, मी करतच नाही, मी करून नाव चित्रलेखाच नाही.
हो काय वहिनी सांगा ना, काय म्हणून राहिले होते?
अ म्हटलं उमाकांत प्रिया येऊन राहिली ना, प्रिया येऊन राहिली, ती सासू पाहुणे भाड्याची गाडी केली म्हटलं तिनं उमाकांत. आणि तुम्हाला फोन आला असेल ना? मला शुभमच्या फोनवर फोन आलता, तर जसं शुभमनं दिलता माझ्या हाती फोन, तर म्हणे ते काकाला फोन केला म्हणे आई, काकाला सांगलं म्हणे मी. तर जसं मग जसं मी म्हणून राहिली होती की आता लय जण आहेत, तर मग आता माझ्या घरात कसं तुम्हाला तर माहिती आहे माझ्या घर कसं आहे, आता पाण्याच्या नदी पुरं गैलं म्हटलं आणि लगे पुरी ओल आली उमाकांत, बसायला जागा नाही आहे. तर म्हटलं जसं तुमच्या घरात बसू मग पाहुणे येले, चहा चहा पोहे मी मग घरून आणतो बरं, चहा पत्ती सगळं माग घरून आणतो मी. आणि फक्त मग नाही तर मग करूनही माझ्या घरून आणतो, फक्त बसवा इतर पाहुणेले. कसं शांताबाई आहे अजून गावातल्या दोन तीन बाया आहे आणि बाई पहिल्यांदाच येऊन राहिल्या. मग आता कसं आता जे आहे ते आहे म्हणा आपलं घर, पण कसं मग चांगलं नाही लागत, जसं बसायला जागा बी नाही ना, एवढे जण बसत बी नाहीत, अर्धे बाहेर बसतील अर्धे घरात बसतील. म्हणून म्हटलं मग तुमच्या घरात जसं बसू मग पाहुणे येले. नाही कसं करू मग? का हो बाई चित्रलेखा त्या घरात बसू ना बाई इन बाई वा.
हो वहिनी हो चालते ना, काही फिकर नका करू तुम्ही. मला माहित आहे, मला आलता फोन, मला वैभवाचाही फोन आलता, ते निघाले म्हणजे शेगावला जायले तर तिकडे येता येते म्हणे ती वैभव म्हणजे तिकडे. तर जसं मग प्रियाचाही आलता म्हणे, पाहुण्याचाही आलता, दोन तीन फोन आले म्हणे. इकडंच होईन त्याची व्यवस्था, तुम्ही नका घेऊ टेन्शन. नाश्ता कशाले, जेवण करून पाठवू आपण तिला संध्याकाळचा, आता जेवण करून पाठवू. राहत नाही ते भाड्याची गाडी आणली आहे म्हणते, राहत नाही ते, पण पाहुणचार करू. आणि मग इकडंच करा स्वयंपाक तुम्ही, हे चित्रलेखा दोघी मिळून करा. आणि अजून त्या अजून दोन तीन बायला आपल्या इटातल्या आपले सुनवायला आहेत की नाही, त्याला आवाज देऊन द्या ना, हा सुनाईला आवाज देऊन द्या आपले, ते करू लागतात तुम्हाला मग काही स्वयंपाक. आणि मग मी आणतो काही बाहेरूनच आणतो मी, पुरण गिरण काही टाकू नका आता. मग बासंती आणतो नाही तर मग श्रीखंड आणतो. आणि कसंही का होईना पण पाहुणचार करा, कसं पहिल्यांदा आले ना त्या बाया आणि बाई बी संग ते बरोबर नाही वाटत बापा.
माय बाई लहान झाली, हा लहान झाली या माणसाची, लगे पाहुणचार लोक टेकला हा माणूस तर. हे पा मी पाहुणचार करत नाही त्या प्रियटलेले, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं. आणि तुम्ही स्वयंपाक करा, तुम्ही स्वयंपाक करा आणि जीव घाला येईल, मी करत नाही. आणि हे पा तुम्हाला सांगतो मोठ्या बाई, माझ्या घरी आणू नका ते मचांक, तुमच्या घरी बसवा, तुमच्या घरी जागा नाही तर मी काय करू? कसं बसवा तुम्ही डक्षावर बसवा, मला काही घेणं देणं नाही. माझ्या घरी आणायचं नाही, मी चालली आता बाहेर, मला काम आहे, मी घरीच नाही थांबत, घराला कुलूप लावून चालली मी, बाहेर बसा मग वाट्यावर जा, काय करा मला माहित नाही.
सांग बाई, आता घातला बाई बाईनं घोर डबल. माई पोरगी पहिल्यानं येऊन राहिली बाई घरी. आता सांग बरं बाई, माझ्या घरात बसायला जागा नाही, बोल येलाय हा मुळकं तुडकं माझ्या घर ते बास त्या एकल्या गोदड्या काही गादी नाही जा चादर नाही. आता एकला जीव माया, मी काय घेतो माय बाई एवढं सामान व. आता तिच्या घरी सगळं पद्धतशीर आहे म्हणून म्हटलं होतं बाई मी, पण बाई तर बाई लयच तमाशे करून राहिली बाई. काहून एवढं राग करते बाई माया पोरीचा करून राग खार खाते माया माऊली. काय मी बापा, आता माई पोरगीची पोरगी वाटल्या गेली काय? राहू दे म्हणा बाई, राहू दे हो बाई, चित्रलेखा राहू दे, बसवतो मायाच घरात. जे आपलं आहे ते आहे. आता माया काही लपेल नाही बाई, इनबाईपासून लपेल नाही, काहीच नाही, त्याला माहीतच आहे मी गरीब भाव. राहू दे, तू काही बाहेर जाऊ नको बाई, क्लब काही जाऊ नको, माझ्याच घरात बसवतो. फक्त तोंड दाखवायला यायचं बाई त्या इनीच्या इनीशी. त्या विचारतीन मला कुठे गेली तुमची देराणी, तर काय सांगू त्याले. फक्त माया माझ्याच घरात बोलायला ये जो बाई, बाकी काही त्या घरात बसू नको.